Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला भरघोस मतांनी निवडून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेत सरकारकडून आता नवनवीन नियम जे आहेत ते घालण्यात येत आहेत, नवीन अटी घालण्यात येत आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा ही योजना जाहीर केली गेली तेव्हा त्यात घालण्यात आलेल्या अटीनुसार या योजनेचा लाभ दिला जातोय का याची फारशी पडताळणी केली गेली नाही किंवा त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे अनेक बोगस लाभार्थी असल्याचं सुद्धा वेळोवेळी समोर आलं. आता ह्या योजनेमुळे सरकारची जी तिजोरी आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात भार पडतोय आणि हा जो सरकारच्या तिजोरीवरचा भार आहे तो आता सोसेनासा झालेला आहे. त्यामुळे सरकारने बोगस लाभार्थ्यांना शोधून या योजनेतून बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवर मोहीम सुरू केलेली आहे. काही दिवसांपूर्वी सरकारने लाडक्या बहिणींना eKYC बंधनकारक केलेलं होतं. मात्र आता स्वतःच्या eKYC सोबतच लाडक्या बहिणींना वडिलांचं किंवा पतीचं सुद्धा eKYC करणं आता बंधनकारक असणार आहे. आता त्यासाठी नक्की काय प्रक्रिया आपल्याला फॉलो करावी लागणार आहे, नक्की लाडक्या बहिणींनी पतीचं किंवा वडिलांचं eKYC नक्की कसं करावं हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर सगळ्यात आधी आपण काही स्लाइड्सच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की ह्यासाठी नक्की तुम्हाला काय प्रक्रिया करावी लागणार आहे. तर सगळ्यात आधी गुगलवर जाऊन ladkibahin.maharashtra.government असं तुम्हाला टाकायचं आहे आणि हे टाकल्यानंतर एक साईट तुमच्यासमोर ओपन होईल. ती ह्या प्रकारची ती साईट असेल आणि त्यामध्ये स्क्रीनवर समोरच मोठ्या पिवळ्या अक्षरात लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. या येल्लो अक्षरांमध्ये लिहिण्यात आलेल्या या लाईन्सवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथून पुढे तुमची eKYCची प्रक्रिया सुरू होणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढची नक्की काय स्टेप असणार आहे ते आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्या लाईनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये तुमचा आधार क्रमांक जो आहे लाभार्थ्यांचा तो तिथे टाकावा लागणार आहे. आधार नंबर टाकल्यानंतर एक कॅप्चा इथे असणार आहे, तो कॅप्चा कोड इथे टाकावा लागणार आहे, म्हणजे पडताळणी क्रमांक इथे देण्यात आलेला तो तुम्हाला टाकावा लागणार आहे. याचबरोबर इथे आधार प्रमाणीकरणासाठी संमती असं लिहिण्यात आलेलं आहे, त्यामध्ये मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने इथे देण्यात आलेलं आहे. यावर मी सहमत आहे, मी सहमत नाही असे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्यातलं मी सहमत आहे यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल आणि तो OTP तुम्हाला टाकावा लागणार आहे. तो OTP टाकल्यानंतर eKYC साठीची जी प्रक्रिया आहे ती पुढे तरत जाणार आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नक्की यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे. तर KYC आधीच पूर्ण झाली आहे का याची तपासणी तुम्ही तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाकल्यानंतर त्याची तपासणी केली जाईल. त्यानंतर जर eKYC आधीच पूर्ण झाली असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि जर eKYC तुमची आधी पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे मशीनमध्ये तपासलं जाईल. त्यानंतर पुढची स्टेप काय असणार आहे, तर जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढच्या टप्प्याला जाता येईल. जर लाडक्या बहीण योजनेच्या यादीमध्ये तुमचा आधार क्रमांक असेल तरच पुढच्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करता येणार आहेत. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच कॅप्चा कोड टाकून नमूद करावा. संमती दर्शवून सेंड OTP वर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावं. म्हणजे स्वतःचं eKYC झाल्यानंतर जर लाभार्थी महिला विवाहित असेल तर तिच्या पतीचं eKYC करावं लागणार आहे किंवा जर ती अविवाहित असेल तर तिच्या वडिलांचं eKYC तिला करावं लागणार आहे. त्यानुसार स्वतःचं eKYC करत असताना ज्या पद्धतीने स्वतःचा आधार नंबर इथे अपलोड करावा लागणार आहे आणि त्यानंतर त्याला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ज्या पद्धतीने OTP जाणार आहे आणि त्यानुसार पुढची प्रक्रिया होणार आहे. अगदी तशीच वडिलांचं किंवा पतीचं सुद्धा eKYC करत असताना तशाच स्टेप्स आपल्याला फॉलो कराव्या लागणार आहेत. वडिलांचं किंवा पतीचं eKYC करत असताना त्यांचा आधार नंबर जो आहे तो तुम्हाला साईटवर टाकावा लागणार आहे. त्यानंतर त्यांच्या आधार नंबरला त्यांचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP जाईल आणि तो OTP टाकल्यानंतर तुमची पुढची प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानुसार पुढच्या प्रक्रियेनुसार खाली सबमिट बटन येईल आणि त्यानुसार तुमची ही जी eKYC प्रक्रिया आहे ती पूर्णपणे होईल. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागणार आहे, म्हणजे कॅटेगरी कोणती आहे लाभार्थ्याची ते निवडावं लागणार आहे आणि खालील बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लेरेशन त्यांना करावं लागणार आहे. डिक्लेरेशन ऑलरेडी तिथे दिलेलं असणार आहे, त्यावर लाभार्थ्यांना क्लिक करावं लागणार आहे. त्या डिक्लेरेशनमध्ये देण्यात आलेलं असेल की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. याचबरोबर आणखी त्या डिक्लेरेशनमध्ये पुढे काय सांगण्यात आलेलं असणार आहे, तर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. म्हणजे अशा पद्धतीचं एक डिक्लेरेशन तिथे देण्यात आलेलं असणार आहे, ज्यामध्ये कोणत्याही शासकीय इतर योजनांचा लाभार्थी लाभ घेत नाहीये अशा पद्धतीचा अशा आशयाचा तिथे टेक्स्ट असणार आहे. त्यावर तुम्हाला क्लिक करावा लागणार आहे आणि त्यानंतरच ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ती संपणार आहे. सबमिट बटनवर त्यानंतर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि त्यानंतर तुमची जी eKYC प्रक्रिया आहे ती पूर्णपणे होणार आहे.
आता eKYC केल्यामुळे नक्की काय होणार आहे, तर जेव्हा लाडक्या बहिणी स्वतःचं eKYC करत होत्या तेव्हा त्यांचं उत्पन्न किती आहे, उत्पन्न त्यांचं 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का याची पडताळणी करून बोगस मतदार, बोगस लाभार्थी जे आहेत त्यांना बाहेर काढलं जात होतं. मात्र आता पती किंवा वडिलांचंही eKYC केल्यानंतर जर त्यांचंही उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा सुद्धा ज्या महिला आहेत, ज्या लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आता ह्या eKYCच्या प्रक्रियेसाठी नक्की किती कालावधी देण्यात आलेला आहे, तर जवळपास 2 महिन्याचा कालावधी वडील किंवा पतीच्या eKYC साठी सरकारकडून देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने पती किंवा वडिलांचं eKYC लाडक्या बहिणींना करावं लागणार आहे आणि जर 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर अशा महिलांना इथून पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. एकंदरीत सरकारच्या या नवीन नियमाविषयी, या नवीन अटीविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.